आज आमच्या दवाखान्यात विठ्ठल ढवळे आलेले आहे. अं, काही दिवसापूर्वी हे आमचे पैसे आले ट्रीटमेंट घेण्यासाठी, पण आता त्यांचं जे आहे तर ते म्हणतात माझं सगळं क्लिअर झालंय. त्यांनी आज एक दुसरा पेशंट त्यांच्या गावातला घेऊन आले. पण त्या अगोदर आपण जे आहे तर हे जे आमच्या पैसे विठ्ठल ढवळे आलेले, तर पहिले आपण त्यांचा अनुभव ऐकून घेऊ आता काय म्हणतात ते. तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अ, म- माझं नाव विठ्ठल भीमराव ढवळे, राहणार दुधेवान.
हम्म, हम्म,
कारण मला जे आजार होता तो आजार म्हणजे मी खूप जागेत दाखवला, पण का बरा झाला नाही.
हा हा
दीड ते दोन लाख रुपये घातला आजारासाठी, पण अ, कुठं काय फरक भेटला नाही, काही नाही भेटला.
हा
पण ज्यावेळेस मी अ, हुसेन सर होते त्यांच्याविषयी दिलं, त्यांनी आम्हाला तुमचा पत्ता दिला.
हा हम्म.
पत्ता दिल्यामुळे त्यावेळी म्हणलं, त्यावेळेस म्हणलं तुमच्याकडे जा, त्यावेळेस मी तुमच्याकडे आलो.
हम्म,
मग त्यावेळेस आलो म्हणलं मग मग त्यावेळेस मला मग तुम्ही मला एक टूप दिली.
हम्म,
ते टूप दिली की मग मला मला वाटलं मग चला म्हणलं आता हिला लावून ये, बघू म्हणलं आता म्हणलं सगळीकडे बघितलं आपण सगळीकडे, म्हणलं आता यांचा अनुभव घेऊन बघू म्हणलो.
हा.
पण त्यावेळेस तुमचा अनुभव घेतला, तुमचा अनुभव जे भेटला तर माझं काही नाही, माझं एक महिन्यामध्ये मी क्लिअर झालं.
हं. हा.
माझ्या चेहऱ्याला इथून जे गजकरण होतं तर पार पायापर्यंत गजकरण होतं, आता ते एकदम बरं झालेलं आहे.
हा. हा. बर.
आता एकदम टोटल चांगलंच आहे. त्यासाठी अनुभवासाठी मी दुसरा एक पेशंट घेऊन आलोय, ते बी माझ्या भावाचा मुलगा घेऊन आलोय आपल्यासोबत.
हम्म. हा. हा.
त्यासाठी म्हणलं ठीक आहे, आता बरं वाटलं आता.
म्हणलं तर तुम्हाला फायदा झाला म्हणून त्यांना घेऊन आले समजा आहे का?
ते त्यांना घेऊन आलो सोबत. हा.
म्हणलं तर आमचे पैसे जे तुम्ही ट्रीटमेंट घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहात?
हम्म. हा, समाधान.
बरं बरं.